नमस्कार, मी Haridas Pawar, Haridas Pawar YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत, welcome. तर आज आपल्या चॅनलवर मी वेगळ्या प्रकारचा व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर हा जो माझ्या पाठीमागं तुम्हाला दिसतो ना, हा आहे ro plant 1000 लिटरचा. हा ro plant आहे 1000 LPH. हा आहे 1000 लिटरचा ro plant. तर ह्या प्लॅन्टला गेले 8 दिवसापासून हा माझा प्लॅन्ट आहे, परंतु या प्लॅन्टला एक 8 दिवसापासून एक प्रॉब्लेम आलेला आहे, Under voltage problem. म्हणजे कमी व्होल्टेजवर हा प्लॅन्ट ऑपरेट होत नाही, म्हणजे हा प्लॅन्ट चालू शकत नाही. म्हणजे हा plant automatic high pressure pump कमी व्होल्टेज असल्यामुळे हा ट्रिप होतो हाय प्रेशर पंप. आणि याबरोबर हा हाय प्रेशरचा पंप ट्रिप झाल्यानंतर हा ro plant आहे ना, तो ऑटोमॅटिकली ऑफ होतो, म्हणजे बंद होतो, ऑपरेटिंग सिस्टीम त्याची बंद होते. तर हा प्रॉब्लेम आता भविष्यात सर्व ro plant ज्यांच्याकडे आहेत ना, त्या सर्व प्लॅन्टला येणार आहे. कारण दिवसेंदिवस कमी व्होल्टेज असते किंवा जास्त व्होल्टेज असते. कमी व्होल्टेजवर हा प्लॅन्ट चालत नाही आणि जास्त व्होल्टेजवर पण जास्त व्होल्टेज आले तर हा आहे ना हाय प्रेशर पंप खराब होण्याची शक्यता असते. त्याबरोबर तो आमचा जो रो वॉटर पंप आहे ना, तो देखील खराब होण्याची शक्यता असते. म्हणून कमी व्होल्टेजवर तुमचे सर्व प्लॅन्ट असताना ro प्लॅन्टचे मालक असणार आहेत ना, त्यांनी कृपा करून कमी व्होल्टेजवर तुमचे ro plant चालू नका. भविष्यात तुम्हाला जर तुम्ही कमी व्होल्टेजवर प्लॅन्ट चालू तर तुम्हाला तुमचा हाय प्रेशर पंप लवकर खराब होण्याची शक्यता आहे. तर मेन मुद्दा आहे, तर माझ्या प्लॅन्टला 8 दिवसापासून एक प्रॉब्लेम आहे, Under voltage problem. तर कमी व्होल्टेजवर हा प्लॅन्ट चालत नाही. भरपूर मला म्हणजे माझ्या मित्राचे पण 2-3 प्लॅन्ट आहेत, त्यांचा पण हाच प्रॉब्लेम आला आहे की अंडर व्होल्टेज प्रॉब्लेम, त्यांचे पण कमी व्होल्टेजवर हे प्लॅन्ट चालणार गेलं. तर कशामुळे ते काय प्रॉब्लेम आहे अंडर व्होल्टेज प्रॉब्लेमचा? तर मी यूट्यूबवर भरपूर व्हिडिओ सर्च केले, भरपूर व्हिडिओ बघितले, पण मला जसा पाहिजे तसा समाधानकारक व्हिडिओ मिळाला नाही की माझ्या प्रश्नाचा सॉल्व झालेला आहे, माझ्या प्रश्नाचे उत्तर सॉल्व झाले नाही. तर मी स्वतःचा एक ट्राय केला, बघूया म्हटलं आपण आता कोण सांगणार, आणि ऑपरेटरला विचारलं ना, जे ro प्लॅनचे जे मेंटेनन्सची कामे करताना त्यांना विचारलं काय प्रॉब्लेम आहे, तर त्यांनी पण व्यवस्थित सांगत आहेत. त्यांनी सांगत होते की तुमचा हाय प्रेशर पंप झाला, त्याची वाइंडिंग वीक झाली असेल बायचान्स काय तर सांगत होते. परंतु मी सर्व करून पाहिले, मी RPM check केले, माझ्या हे जे हाय प्रेशर पंपाचं पण वाइंडिंग चेक केली मी ऑपरेटर आणून, तरी पण ते प्रॉब्लेम सगळे ओके होतं, वाइंडिंग ओके होती, रो वॉटर पंप आहे ना तो पण ओके होता. परंतु माझं काय समाधान झालं नाही. परंतु मी ट्राय केला आणि अंडर व्होल्टेजचा प्रॉब्लेम मी मुळात नष्ट केलेला आहे. तर काय नाही, छोटीशी ट्रिक आहे, कुठं जायची गरज नाही.
झिरो एक रुपया पण तुम्हाला खर्चाची गरज नाही. अक्षरशः तुम्ही घरात बसून, ते तुम्हाला कोण सांगत नाही, मी अनुभव घेतल्यामुळे तुम्हाला सांगतो. काय सुद्धा अगदी छोटासा प्रॉब्लेम असतो पण ते समजून येत नाही. छोटासा प्रॉब्लेम असतो पण त्याची पूर्ण प्लॅन्ट बंद करण्याची त्यात ताकद असते. छोटा प्रॉब्लेम म्हणून चालत नाही. तर तुम्हाला सांगतो थोडक्यात, मी अंडर व्होल्टेज प्रॉब्लेम आम्हाला 8 दिवसापासून आला होता, तो प्रॉब्लेम मी सॉल्व केलेला आहे. तर लाईव्ह माझ्या मी मशीन चालू करून तुम्हाला दाखवतो. पहिल्यांदा कसं होते, अंडर व्होल्टेज प्रॉब्लेम यायच्या अगोदर प्लॅन माझा कसा चालत होता, अंडर व्होल्टेज आल्यानंतर प्लॅन कसा चालत होता. तुमचं RPM आहे ना, अंडर व्होल्टेज आलं का ना, म्हणजे कमी व्होल्टेज आलं की तुमचं मशीनचं हाय प्रेशरचं RPM असतं ना, RPM ते जास्त होते, 13च्या पुढे जाते. तर ह्या हाय प्रेशर पंपाचे RPM आहे ना 10पर्यंत पाहिजे, जास्तीत जास्त 12च्या पुढे पण जाऊन चालत नाही हाय प्रेशर पंपाची RPM. RPM म्हणजे राऊंड प्रति मिनिट त्याची क्षमता, त्यालाच RPM म्हणतात. आणि आपलं जो रो वॉटरचा आहे ना त्याचं पण 3, 3.5, 4पर्यंत चालते त्याचा RPM, त्याच्या पण पुढे 5च्या पुढे जाऊन चालत नाही रो वॉटर पंपचं RPM. तर मी तो हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे. तर करून दिला, सेट करून दिला असते 180च्या व्होल्टेज कंपनीने, परंतु माझ्या मतानुसार म्हणजे 200 व्होल्टेजपर्यंत सर्व RO plant असताना 1000 लिटरचा असू दे, 2000चा असू दे, 200 व्होल्टेजला व्यवस्थित एकदम स्मूथ आपले RO plant चालतात. 200पेक्षा कमी व्होल्टेज नसू नये, नाहीतर कसं होतं आहे हाय प्रेशरवर जरा लोड पडतो आणि ro water motor, ro water pump आहे ना त्यावर पण लोड पडतो 200 व्होल्टेजच्या कमी असलं तर. कंपनी काय 180ला आपलं व्होल्टेज सेट करते, पण 180 पण काय कमीच आहे म्हणायचं. 200 व्होल्टेजला आपला RO plant एकदम स्मूथ चालतो. तर चला मी तुम्हाला प्लॅन्ट हा चालू करून दाखवतो की कशा प्रॉब्लेम तर काय केलं तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे.
तर आपला हा 1000 लिटरचा RO plant आहे. पाहू शकता हा प्रॉब्लेम अंडर व्होल्टेज म्हणजे जास्त कमी व्होल्टेज असल्यामुळे पाहू शकता RPMमध्ये किती फरक पडलेला आहे. 13च्या पुढे चाललेले ह्या RPM high pressure पंपाचे आणि रो वॉटर पंपाचे पण. हा 8 दिवसापासून मला प्रॉब्लेम आलेला आहे, पण समाधानकारक कोणीसुद्धा उत्तर सांगणार नाही. पाहू शकता तुम्ही डायरेक्ट लाईव्ह मी माझा प्लॅन चालू केलेला आहे. 13.23च्या पुढे जाते, तर 15च्या पुढे गेलं तर हा हाय प्रेशर पंप उडण्याची शक्यता असते, म्हणजे जाण्याची शक्यता असते हा जो हाय प्रेशर पंप आहे ना तो. तर 8 दिवसापासून मला हा भरपूर प्रॉब्लेम आला आहे अंडर व्होल्टेजचा. पाहू शकता व्होल्टेज पण कमी जास्त आहे, TDS पण 44 209 व्होल्टेज आहे, पाहू शकता तुम्ही. आणि 13 आणि रो वॉटरचा पण 4.5च्या 5च्या दरम्यान RPM चाललेला आहे, 209 व्होल्टेज आहे, पाहू शकता. 13, 13 2, 13 3, 12 पण हो RPM येते माझे ह्या मशीनचे, त्याच्यामुळे ह्या मशीन ऑपरेट होत नाही व्यवस्थित. तर छोटासा प्रॉब्लेम होता, परंतु लक्षात तो लवकर समजून येत नाही. तर मी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे. सुरुवातीला तुम्ही काय करायचं, तर तुमच्या भविष्यात तुम्हाला तुमच्या प्लांटला हा जर प्रॉब्लेम आला तर तुम्हाला छोटी ट्रिक सांगतो. तुमच्या सुरुवातीला तुमचा जो बॉक्स असतो ना तुमचा, हा जो बॉक्स असतो ना तुमचा मशीनचा, हा बॉक्स आहे ना तो पाहू शकता, तो पाठीमागून उघडून बघायचा. तो त्याच्या आतमध्ये कुठली वायर वगैरे लूज आहे का, कुठलं कनेक्शन लूज आहे का ते तो पहिले तुम्ही चेक करायचं. लूज असेल तर तिथले ते टाईट करायचं, लूज असेल तर तो पण प्रॉब्लेम होऊ शकतो. इथं जर व्यवस्था असेल तर तुमचं मेन कनेक्शन आहे तर तुमचा जो MCB असतो ना मेन कनेक्शन, तिथे जाऊन तुम्ही चेक करायचं. तुमच्या जर तिथं प्रॉब्लेम, तिथं जर तुमच्या फ्युजाला जर कार्बन आला असेल, तुमचा जो MCB असतो ना मोठा, त्यात ती फ्यूज असेल ना, त्या फ्युजाला जर कार्बन आला असेल तर ते कार्बन आलं असेल तर कार्बन पॉलिश पेपरने घासून व्यवस्थित साफ करून नवीनच ते फ्युजाच्या तारा घालायच्या आणि चालू करून बघायच्या. तरी पण तुमचा प्रॉब्लेम नाही सॉल्व्ह झाला तर तुमचे जिथून मेन कनेक्शन आलं ना, तुमचा जवळचा जो DP आहे ना, तो DP transformer असतो ना मोठा, तिथे जाऊन तुम्ही चेक करायचं. तुमचा ओळखीचा खास वायरमॅनला घेऊन जायचं, चेक करायचं. आणि तिथं तुमच्या मोठ्या फ्यूज असतात आणि ट्रान्सफर असतो मोठा, तिथे जाऊन चेक करायचं. भविष्यात मला प्रॉब्लेम फक्त इथूनच आलता, माझ्या इथून MCBमधून प्रॉब्लेम होता, डायरेक्ट ट्रान्सफरमधून प्रॉब्लेम होता. तर त्यांच्या फ्युजाला भरपूर असा कार्बन काळ्या फ्युजा पडल्या होत्या, तर त्यांना मी कृपा करून म्हणलं तेवढं मला क्लिअर करून द्या, घासून द्या. ओळखीचा वायरमॅन असल्यामुळे त्याने ते फ्युजा एकदम चकचकीत पॉलिश पेपरवरून पांढरा शुभ्र करून एकदम घासून चकचकीत दिला. आणि चकचकीत दिल्यानंतर 2 मिनिटात हा माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. छोटी स्ट्रिक्ट आहे, तुम्ही पाहू शकता. इथून पुढे जो व्हिडिओ आहे ना, हा प्रॉब्लेम आल्यापासूनचा आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यानंतर कसा स्मूथ एकदम प्लॅन्ट मला एकदम कमी व्होल्टेजवर RPM घ्यायला आलं, पाहू शकता. पुढला हा प्लॅन्ट आहे, तो फ्युजा मी चकचकीत केल्यानंतर कार्बन पूर्ण काढल्यानंतर घासून काढल्यानंतर हा माझा प्लॅन्ट RPM कमी घ्यायला आला, जसा पाहिजे तसा प्लॅन्टला RPM घ्यायला आला. आता RPM वाढल्यानंतर 13च्या पुढे गेल्यानंतर प्रॉब्लेम सॉल्व्ह केल्यानंतर किती RPM कमी झालेला पहा. जसं मशीनला पाहिजे तसं RPM मिळायला आलं. 11 ते 1100 11, 11 ते पुढे 11 1.2 पॉईंट पुढे वाढलेलं आहे, 12पर्यंत चालतं. तर पाहू शकता तुम्ही, हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केल्यामुळे माझ्या जवळच्या DPच्या ट्रान्सफरच्या फ्युजा एकदम चकचकीत घासून चकचकीत केल्यानंतर किती RPMमध्ये फरक पडलेला आहे, अंडर व्होल्टेजमध्ये किती फरक पडलेला आहे. व्होल्टेज भरपूर कमी प्रमाणात व्होल्टेज भरपूर आलेलं आहे. ती फ्युजा घासल्यामुळे एकदम व्यवस्थित फ्युजा घासल्यामुळे पाहू शकता, तुम्हाला दाखवतो हे पहा. पहिले होते 13च्या पुढे गेलेले होते माझे RPM आणि व्होल्टेज होते कमी 209, तर आता हे 11.3 आज झालेले आहे हाय प्रेशरचा RPM आणि 217पर्यंत व्होल्टेज आलेला आहे. हा फक्त कशामुळे झाले तर मी मेन ट्रान्सफर आहे ना, त्या मेन ट्रान्सफरच्या फ्युजा एकदम साफ केल्यामुळे पाहू शकता 11.2, 3.3, 40 TDS आहे, 217 व्होल्टेज आहे आलेले. पूर्वी आपल्याला 209 होतं, 209 आणि RPM जास्त वाढलेला होता, त्यामुळे मशीनला प्रॉब्लेम येणार होता. त्यामुळं मी लवकर सावध झालो आणि आपल्या जवळच्या खास मित्राला म्हणजे जवळच्या वायरमॅनला घेऊन हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे. पाहू शकता, मी तुम्हाला माझ्याच मशीनचा लाईव्ह व्हिडिओ केलेला आहे. असं नाही की एक वेगळा व्हिडिओ एक वेगळा व्हिडिओ. अंडर व्होल्टेज याच्या अगोदरचा व्हिडिओ आणि आल्यानंतरचा व्हिडिओ आहे. आणि हा प्रॉब्लेम इथून पुढे पुढे ते आपले व्होल्टेज भरपूर आपले व्होल्टेज जसं पाहिजे तसं मशीनला मिळते हा कार्बन पूर्ण साफ केल्यानंतर. कारण कार्बन जर तुमच्या फिजाला जर आला भरपूर असेल तर तुम्हाला जसं पाहिजे तसं तुमच्या मशीनला व्होल्टेज मिळणार नाही. त्यामुळे कृपा करून कमी व्होल्टेजमध्ये तुमची RO plant चालवण्याचा प्रयत्न करू नका. तर अजून पुढे पुढे आहे, जसं व्होल्टेज वाढेल तसं तुमचं RPM पण कमी कमी होत जातं. 10पर्यंत पाहू शकता. आता 218, 11.3, 3.3, रो वॉटरचं 3.3 RPM आहे. तर 11.12 असेल ते आपल्या हाय प्रेशरचं RPM आहे, म्हणजे हा HP आहे ना हाय प्रेशर, आणि रो वॉटरचा आहे ते RP ro water pump 216. आता इथून पुढे पाहू शकता तर आपल्याला फायनल रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर आहे. फायनल रिझल्ट पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह केल्यानंतर रिझल्ट पाहू शकता. व्होल्टेज पण भरपूर आलेलं आहे आणि RPM पण आपले डाऊन झालेलं आहे. हे पाहू शकता, 10 10 आपल्याला RPM आलेले आहे हाय प्रेशर पंपाचे आणि व्होल्टेज पण आलेलं आहे 226 व्होल्टेज आलेलं आहे आणि रो वॉटर पंपचे पण 2.3 RPM घेत आहे आपला प्लॅन्ट. एकदम स्मूथ हा प्लॅन्ट चालू. अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता, जेणेकरून सर्वजणांना समजा पाहिजे की काही प्रॉब्लेम किरकोळ प्रॉब्लेम असतो तो समजून येत नाही. तर वरचेवर आपलेच व्होल्टेज आपला महिन्यातून एकदा चेक करावे व्होल्टेज. भविष्यात आपले 200च्या पुढे जर व्होल्टेज आपले एकदम मस्त आपला प्लॅन.